श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अकरा सप्टेंबर चिकित्सा मर्यादेपर्यंतच करावी भगवंत आपला साथ करून घेण्याचा प्रयत्न करावा अभिमान सोडून जर असा प्रयत्न चालू ठेवला तर सद्गुरु कृपा झाल्याशिवाय राहत नाही अमुक एक साधन करीत जा म्हणून सद्गुरुने सांगितले आपण ते अट्ठासने करू लागलो पण आपले विचार जर आहे तसेच राहिले तर भगवंताचे प्रेम येणार कसे चार पाच वर्षे खूप कष्ट केले विषय बाजूला ठेवले पण अजून कसा अनुभव येत नाही असे म्हणू लागलो तर साधनाचा जोर कमी होतो आणि निष्ठा घसरायला लागते जे काही होणार ते सद्गुरुच्याच इच्छेने त्याच्याच प्रेरणेने होते अशी आपली ठाम श्रद्धा पाहिजे साधनाचे प्रेम तो भगवंतच देतो हे आपण विसरून जातो आपण पूर्वी काही साधन करीत नव्हतो बाळगू लागलो लाग तर काय उपयोग सद्गुरूच्या पायावर एकदा डोके ठेवले की काहीचे काम होते यात सद्गुरु पक्षपात करतात असे कसे म्हणता येईल आपलेच कुठेतरी चुकत असले पाहिजे याचा विचार करावा आजवर देवाचे नाव घेणे बरे असे वाटत होते परंतु घ्यायचे काही जमले नाही आता लागलो लागलो हे लागलो, हे त्याच्या ना कृपेने नाही धीर हवा आणि भगवंताच्या स्मरणात निर्धास्तपणे असावे फार चिकित्सा कन्याने नुकसान होते विद्याचे फळ काय तर आपल्या मनाला जे बरे वाटेल त्याची चिकित्सा न करता ते करायचे आणि आपल्याला जे करायचे नाही त्याची चिकित्सा करीत बसायची चिकित्सा मर्यादा असावी मर्या गेली की आपण काय आपले आपल्यालाच कळत नाही एक मुलगा रोज तांगीत जातो आणि चांगले दूध तूप खातो पण तो जर दिवसेंदिवस वाळू लागला आणि हाडकुळा दिसू लागला तर त्याला काहीतरी रोग आहे असे नक्की समजावे त्याचप्रमाणे सध्याच्या सुधारणेने माणूस पाण्यावर हवे जिकडे तिकडे वेगाने जाऊ लागला आहे खरा पण तो दिवसेंदिवस जास्त असमाधी असमाधानी बनत चालला आहे हे काही खऱ्या सुधारणेचे लक्षण नाही परिस्थिती वाईट आली म्हणून रडू नका कारण ती बाधतच नसते कोणत्याही काळात कशाही परिस्थितीत आपल्याला आनंद रूप बनता येईल आजपर्यंत अनुभव पाहिला तर आपण केले असे थोडेच असते म्हणून परिस्थिती बद्दल फारशी काळजी न करता आपण आपले कर्तव्य तेवढे करावे आपल्या वृत्तीवर परिणाम होऊ देऊ नये अभ्यास केला तर थोड्या दिवसात हे साधेल जय जय रघुवीर समर्थ अच्छे बोध वाक्य करता राम आहे असे ज्याला वाटले त्याने सर्व काही साधले